माहेश्वरी समाजचे उत्पत्ती दिवस म्हणजेच महेश नवमी या दिवसास समाजात अनन्यसाधारण महत्त्व असून यानिमित्त अखिल भारतवर्षीय माहेश्वरी महासभा आणि महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा या माहेश्वरी समाजाच्या राष्ट्रीय आणि राज्यातील सर्वोच्च संस्थेकडून प्राप्त विनंती तथा सूचनेनुसार जिल्हा माहेश्वरी सभा सोलापूरतर्फे एकोणतीस मे ते एकतीस मे पर्यंत तीन दिवस महेश नवमी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मोटिवेशनल वक्ता सोनू शर्मा यांचे "जो आप सोचते हो वो आप कर सकते हो" या विषयावर व्याख्यान होणार आहे. शुक्रवार दिनांक तीस मे रोजी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हास्यकवी सर्वश्री बुद्धिप्रकाश दधीच, शंभू शिखर, दिनेश बावरा, रोहित शर्मा यांचे विविध सामाजिक विषयांवर प्रबोधनात्मक हास्यकवी संमेलन होणार आहे. शनिवार एकतीस मे रोजी महाराष्ट्राचे ख्यातनाम शिवप्रवक्ता प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे "चला नवी पिढी घडवूया" या विषयावर व्याख्यान होणार आहे. या तिन्ही दिवसाचे कार्यक्रम संपूर्ण वातानुकूलित अशा पद्मावती convention hall, Akkalkot road, M I D C police station जवळ, सोलापूर येथे संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत आयोजित करण्यात आले असून एक हजार प्रेक्षकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली असून कार्यक्रमापश्चात तिकीटधारक प्रेक्षकांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली आहे. सदरहू कार्यक्रम सर्व समाजातील लोकांकरता खुला असून सोलापूर शहरातील रहिवाशांकरता अशा प्रकारचे ख्यातनाम व्यक्तींचे कार्यक्रम म्हणजेच एक पर्वणी असल्याचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या पत्रकार परिषदेस किरणकुमार राठी, प्रवीण चंडक, मधुसूदन कालानी, चंद्रकांत तापडिया आदी उपस्थित होते.
परिषदेचा मूळ उद्देश माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून चार जून ला आहे. त्या प्रित्यर्थ ज्यामुळे माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणजे माहेश्वरी जे काही आमची समाज निर्माण झाला तो एक दिवस, तर त्या प्रित्यर्थ आम्ही यावेळेस एक तीन दिवसीय कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये नॅशनल लेवल लेवलचे स्पीकर व मोटिवेशन स्पीकर आपणाला सर्वांना माहिती असलेले श्री सोनू शर्मा यांचा या सोलापूर नगरीमध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे आज सगळ्यात महाराष्ट्रात पुणे आणि मुंबईनंतर सोलापुरामध्ये सोनू शर्माचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. त्यांचा जो विषय आहे, जो आप सोचते हो आप वो आप कर सकते हो, या विषयावर श्री सोनूजी शर्मा दिल्ली यांचा पावणे दोन तासाचे ते दोन तासाचे एक मोटिवेशन होणार आहे की ज्यामध्ये त्यांना ते आज सकाळी ज्या अनेक अशा आपल्या मोटिवेशन मधून अनेक युवकांना घडवलेलं आहे, अनेक व्यापाऱ्यांना घडवलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये वृद्धी होईल. त्याचप्रमाणे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय पद्धतीचे जे कवी आहेत त्यामध्ये शंभू शिखर, बुद्धिप्रकाश दधीच, श्री दिनेश बावरा, रोहित शर्मा हे आपल्या हास्यकवी मधून सर्वांना आपल्याला हसवणार आहेत आणि आपल्याला जो काही टेन्शन असतं आयुष्यातलं ते टेन्शन कम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आपणा सर्वांना परिचित असलेले एक शिववक्ता म्हणून व युवकांना मध्ये ज्याची क्रेज आहे असे श्री नितीनजी बानगुडे यांचं चला नवी पिढी घडवूया या विषयावर प्रबोधन आणि व्याख्यान होणार आहे. सांगण्याचं तात्पर्य की हे जे काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे हे एम I D C मधील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे दिनांक एकोणतीस ते एकतीस महेश नवमीच्या निमित्ताने सायंकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये होणार आहे. मी आपल्या या माध्यमातून सर्वांना सोलापूरकरांना विनंती करीतो की या कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा. याची प्रवेशिका आम्ही फक्त न फक्त कमी म्हणजे नाममात्र किमतीमध्ये ठेवलेले आहे, जे की ज्याची त्यांची गोळाबेरीज झाली असता, जे की याचा खर्च बघितला असता आम्हालाही खर्च सगळ्यात जास्त आम्ही उचललेला आहे. आणि यांचा या खर्चाच्या तीन दिवसाच्या खर्चाचं गणित पाहिलं तर जवळजवळ फार आहे, परंतु ते आपल्या या तिकिटाच्या माध्यमातून सगळं काही होत नाही. म्हणून हे औचित्य आम्ही साधलेलं आहे की पत्रकार बंधूच्या माध्यमातून सोलापूरकरांना सोनू शर्मा हे ऐकायला मिळायला पाहिजे, हाच एक उद्देश ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने आज काय अनेक असे सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. हे आपणा सर्व पत्रकार बंधूंना दरवर्षी आम्ही सव्वीस जानेवारी रोजी जे काही रक्तदान शिबिर आयोजित करतो त्यामधून आपणाशी जे आम्ही चर्चा करतो आणि ज्या वार्तालाप करतो त्या पद्धतीने आज सगळे आम्ही काम करत आलेले आहेत. आपणही आज तागायत आम्हाला फार मोठ्या पद्धतीने प्रसिद्धी करून सहकार्य केलेलं आहे. परत या माध्यमातून आजच्या या पत्रकार परिषदेच्या